हो, आदमापूरचे बाळूमामा बेळगाव या परिसरामध्ये मामांची बकरी चरायला गेली होती आणि तिथं एक शेतकरी सावकार होता. त्या सावकाराच्या इथं मामांची बकरी बसली होती आणि त्या सावकारासोबत ठरलं की अन्नदान करायचे, सकाळचं संध्याकाळचं जेवण द्यायचे आणि चहा पाणी करण्यासाठी चहा पावडर, चहापत्ती, दूध, पाणी, साखर द्यायचे, असं अन्नदान करायचं ठरलं होतं. परंतु त्या शेतकऱ्यानं अन्नदान करायला नकार दिला. मामांची बकरी त्याच्या शेतामध्ये बसली होती. सगळा खर्च माझ्या मामांनी केला आणि उठतळाची वेळ झाली. उठतळाच्या वेळेला पट्टी द्यायची पद्धत माझ्या मामांपासून. पट्टी द्यायची वेळ आल्यानंतर तो शेतकरी, तो जमीनदार, ज्याची भली मोठी शेती, जवळजवळ 200 एकर त्याचं शेत आहे, असा तोच शेतकरी बाळू मामांना 10 किलो मका घेऊन गेला आणि बाळू मामांना सांगितलं, मामा एवढंच पिकलंय, ह्याच्यापेक्षा जास्त माझ्यापाशी द्यायला काहीच नाही. जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांड चालवतो, ब्रह्मांडाचा जो धनी आहे, तो साक्षात परमात्मा त्या बाळू मामांना कळणार नाही का हो कोण खोटं बोलतंय ते? माझे बाळू मामा म्हणले, अरे तू शब्द दिला होतास, तू शब्द पाळला नाहीस. तेव्हा तो म्हणला, मामा एवढंच पिकलंय, हे पण घ्यायचंय तर घ्या, नाहीतर हे मी घरी परत नेतो. तेव्हा मामांनी एकदा त्याच्याकडे पाहिलं, एकदा धरणी मातेकडे पाहिलं आणि मामांनी गपगुमानं ती 10 किलो मका घेतली आणि तिकडं तळ आवरायला सुरुवात झाली. इकडं त्या शेतकऱ्यानं मिशावरून ताव मारला आणि म्हणला, कसं काय बाळू धनगराला फसवलं, आणि तिथून आयटीत निघून गेला. तिकडं तळ आवरायला सुरुवात झाली, पण मामांना कळून चुकलं की अरे ह्याची जर खरंच अडचण असती ना तर ह्यो बाळू धनगर याच्या पाठीशी उभा राहिला असता, पण तू दिलेल्या शब्दाला जागला नाहीस. तेव्हा इकडे गावकरी, समधी गावकरी चर्चा करू लागली की बाळू धनगराला शब्द फिरवणं एवढी सोपी गोष्ट नाही. मामांनी ती 10 किलो मका आपल्या समोर ठेवली आणि पायातलं पायतन काढलं. कोल्हापुरी पायतन मामांच्या हातामध्ये, आणि मामांनी त्यावेळेस त्या धरणी मातेला ताकीद त्यावेळी केली, ए धरणी माय, हे बाळू धनगर तुला ताकीद करतोय, गाठ्या बाळू धनगराशी. आणि 3 वेळेस ते पायतान त्या धरणी मातेवर आपटला आणि माझा देव बोलू लागला की आजपासून 12 वर्ष त्या शेतकऱ्याच्या 200 एकर शेतामध्ये फक्त 10 किलो धान्य पिकू दे, खर्च वजा जाता 10 किलो धान्य पिकू दे. गाट्या बाळू धनगराशी एक कण जरी जास्त पिकला ना तर गाट्या बाळू धनगराशी. आणि 3 वेळेस चप्पल त्या धरणी मातेवर आपटली आणि माझा देव उठून उभा राहिला आणि तिथून तडा तडा निघून गेला. पुढच्या गावाला तळ पडला, मामा फिरत राहिले. पण ऐका, लक्ष देऊन, नीट लक्ष देऊन ऐका की तिथून पुढं 12 वर्ष त्याच्या 200 एकर शेतामध्ये फक्त 10 किलो धान्य पिकायचं. खर्च वजा जाता 10 किलो धान्य पिकायचं. अरे पृथ्वीवरती सत्ता माझ्या देवानं चालवली. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, विठाला.
सांग भलं विठाला विठाला
अरे वायूवरती सत्ता माझ्या देवानं चालवली. सुरपावली या गावामध्ये बकऱ्यांचा लोकरी काढण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्यावेळी डॉक्टर गरड यांना मामा म्हणले की मुरगुडला जाऊन जे सामान लागतंय ते घेऊन ये आणि जाताना सायकलवर जा. तेव्हा डॉक्टर गरड म्हणले, मामा मी सायकलवर जातो, पण ऐका ना, वारं उलट्या दिशेने वाहतंय. मामांनी सांगितलं, अरे लेका तू सायकलवर जा, मी त्या वाऱ्याला सांगतो की त्रास देऊ नकोस म्हणून. डॉक्टर गरड सायकलीवर निघाले आणि काही वेळा चमत्कार असा झाला की वाऱ्याची दिशा बदलली आणि वारं ज्या दिशेने डॉक्टर गरड जाऊ लागले त्या दिशेने वारं वाहू लागलं. मग तेव्हा आरामात डॉक्टर गरड मुरगुडला गेले आणि तिथं गेल्यानंतर जे सामान लागतं ते घेतलं आणि वापस सुरपावलीला निघाले. अजून चमत्कार झाला आणि वाऱ्याची दिशा बदलली आणि डॉक्टर गरड ज्या दिशेने जाऊ लागले ना त्या दिशेने वारं वाहू लागलं. सुरपावलीला डॉक्टर गरड आरामात पोहोचले. अरे वायूवरती सत्ता माझ्या देवानं चालवली. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, विठाला.
सांग भलं सांग भलं विठाला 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 विठ्ठल.
हो, अग्निवरती सत्ता माझ्या वायुवरती, पाण्यावरती सत्ता माझ्या देवानं चालवली. एका खेडेगावामध्ये दुष्काळ पडला होता आणि तिथं मामा बकरी घेऊन गेले होते. बकरी घेऊन गेल्यानंतर मामांनी विचार केला की अरे इथं तर बकरीला खाण्यासाठी काही नाही आहे, म्हणून आपण आपल्या गावी जावं. पण त्या गावातल्या माणसांना जाणवलं की अरे बाळूमामा हे काही सामान्य व्यक्ती नाही, तर सामान्य सत्पुरुष बाळूमामा होते. सर्व गावकरी मंडळी बाळूमामांच्या दर्शनाला गेले आणि बाळूमामांना सांगितलं, मामा तुम्ही या गावामध्ये बकरीला खाण्यासाठी नाही म्हणून चाललात, पण आम्ही कुठं जावं? आमच्या लेकरांसाठी खायला नाही, आमच्या जनावरांसाठी खायला नाही, आम्ही कुठं जावं? तुम्ही साक्षात देव आहात, तुम्हाला पाऊस पाडावाच लागेल. जर तुम्ही पाऊस पाडला नाही ना तर आम्ही एका खोलीमध्ये कोंडून ठेवतो. आणि सर्व गावकरी मंडळांनी बाळूमामांना एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. आणि जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांड चालवतो, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, असे बाळूमामा 3 दिवस एका खोलीमध्ये कोंडून राहिले. आणि चौथ्या दिवशी मामांनी विचार केला की अरे या खोलीतून आपण बाहेर निघलो नाही, त्या गावातून आपण बाहेर निघलो नाही, तर या जगाचा कारभार कोण करणार? म्हणून मामांनी त्या गावकऱ्यांना सांगितलं की मी पाऊस पाडतो. तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि मामा छतावर गेले. छतावर गेले आणि त्या मेघराजाला म्हणाले, मेघराजा माझ्यावर संकट आलंय, जर मी या खोलीतून बाहेर निघलो नाही, मी या गावातून बाहेर निघलो नाही, तर या जगाचा कारभार कोण करणार? आणि बाळूमामा म्हणले की तुला खाली यावंच लागेल, तुला पडावंच लागेल. की बाळू मामांनी मेघराजाला आज्ञा केली आणि आज्ञा केल्या बरोबर तो मेघराजा कडाडला आणि मुसळधार पाऊस झाला त्या गावामध्ये. अहो आजपर्यंत त्या गावामध्ये कधीच दुष्काळ पडला नाही. अरे पाण्यावरती सत्ता माझ्या देवानं चालवली. मला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं विठाला.
चांग भलं, चांग भलं. विठाला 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 विठाला.
हो, अग्निवरती सत्ता माझ्या देवानं चालवली. राधानगरी या तालुक्यात नरतवड्या या गावाजवळ मगदूम यांचे गुऱ्हाळ चालू होते आणि अशीच दुपारची वेळ होती. ऊन खूप पडलं होतं आणि अचानक त्या गुऱ्हाळाला आग लागली. जे कामगार होते त्या गुऱ्हाळात काम करून करून थकून झोपी गेले होते. अचानक आग लागली आणि इकडं जनाबाई मगदूम जवळपास गौऱ्या लावित होत्या आणि तेव्हा त्या आगीला भिवून, अचानक आगीला भिवून त्या मामांना हाक मारली, मामा. त्यावेळी मामा नरतवड्याहून 25 किलोमीटर लांब होते. हाक मारल्याबरोबर मामा त्या सावकाराबरोबर बोलत होतोय, पण तेव्हा जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, जो साक्षात परमात्मा आहे, त्या परमात्म्याला 25 किलोमीटर लांब असून सुद्धा कळालं की अरे नरतवड्यामध्ये आग लागली. तेव्हा मामा उभे राहिले आणि ए अरे विठ्या घात झाला असे म्हणले आणि आपल्या खांद्यावरची जी गोंगडी आहे त्याची गरगर आभाळात फेकली आणि चमत्कार असा झाला की ती घोंगडी सगळी जळून खाक झाली आणि त्याची राख सगळी खाली पडली आणि इकडं नरतवड्यामधली आग सगळी शांत झाली. ही गोंगडीचा प्रकार जेव्हा त्या नरतवड्यामधल्या माणसांना कळाला तेव्हा नरतवड्यामधली माणसं बाळू मामांच्या दर्शनाला आले. अरे अग्निवरती सत्ता माझ्या देवानं चालवली. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, विठ्ठल.
सांग भलं, सांग भलं. विठ्ठला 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 विठ्ठला.
आकाशावरती सत्ता माझ्या देवानं चालवली. मेतके या गावामध्ये वार्षिक भंडारा यात्रा चालू होती आणि खीर शिजवत होते. मोठा समुदायक होता आणि मोठा समुदायक पाहून एका लोभी शेटजीला पैसा कमवण्याची इच्छा झाली. त्यावेळी त्याला यात्रेमध्ये पैसा कमवायचा होता, पण हा पैसा कमवण्याचा प्रकार मामांना आवडला नाही. म्हणतात ना की माणसाला संकट येण्यापूर्वी माणसाची बुद्धी काम करत नाही, अशी एक म्हण आहे महाराज. आणि बोलता बोलता मामा त्या शेटजीला म्हणले की तुझ्या घरावर आकाशाची कुऱ्हाड कोसळणार आहे, पण काही नुकसान होणार नाही.
आणि एक महिना झाल्यानंतर वादळी हवामान सुटलं. हवामान सुटल्यानंतर त्याच्या घरावर वीज कोसळली, पण काही नुकसान झालं नाही. त्या पाळण्यातल्या बालकाला सुद्धा काही धक्का बसला नाही, धक्का लागला नाही. अरे आकाशावरती सत्ता माझ्या देवानं चालवली. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, विठ्ठला जे अवतार आहे अशा आदमापूरच्या बाळूमामांच्या दरबारात एक सोन्याचा पिंपळ आहे आणि त्याला 5 फांद्या आहे.
चांग भलं, चांग भलं, भलं.
ते पंचमहाभूत आहेत महाराज. पंचमहाभूतांना माझ्या देवानं बांधून ठेवलेलं आहे. बाळूमामांनी असं जगाला दाखवून दिलंय की जोपर्यंत हा कलियुग जात नाही तोपर्यंत हे पंचमहाभूत बाळूमामांच्या दरबारात तसेच बांधलेले राहतील. मग आता भगवान जो परमात्मा आहे म्हणजे बाळूमामा हे पंचमहाभूतांवरती त्यांनी सत्ता केली, मग ते आपल्यावर सुद्धा सत्ता करू शकतात. पण आपली तेवढी भक्ती केली पाहिजे, तेवढ्या मनानं भावानं देवाची भक्ती केली पाहिजे. सुंदरा देवी पोटी जन्माल बाळ, भोळ्या भक्तांचा करतो या सांभाळ. सुंदरा देवी पोटी जन्माल बाळ, भोळ्या भक्तांचा करतो या सांभाळ. मेंढ्या राखोनी राखोनी मेंढर केला जगाचा उद्धार, राखोनी मेंढर केला जगाचा उद्धार. स्वर्गाचं सुख पाहिलं त्यांच्या चरणी, स्वर्गाचं सुख पाहिलं संत बाळू मामा चरणावर भक्तीचं फुल वाहिलं. संत बाळू मामा चरणावर भक्तीचं फुल वाहिलं.
हो संत बाळू मामा चरणावर भक्तीच फुल वाहिलं. संत बाळू मामा चरणावर भक्तीच फुल वाहिलं.
तेजस्वी रूप त्यांचा मनाला मोनारा, पिवळा भंडारा कंबळी शोभणारा. तेजस्वी रूप त्यांचा मनाला मोनारा, पिवळा भंडारा कंबळी शोभणारा. मायाळू मनाचा जणू खजिना जनाचा, मायाळू मनाचा जणू खजिना जनाचा. भक्ताचं मन मोहिलं मामाना, भक्ताचं मन मोहिलं संत बाळू मामा चरणावर भक्तीचं फुल वाहिलं.
संत बाळू मामा चरणावर भक्तीचं फुल वाहिलं.
हो संत बाळू मामा चरणावर भक्तीच फुल वाहिलं. संत बाळू मामा चरणावर भक्तीच फुल वाहिलं.
तेवढ्या भावानं देवाची भक्ती केली पाहिजे, तेव्हा बाळू मामा हे आपल्यावरती सत्ता करतील. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, अभंग ज्ञानोबारायांचा आहे. ज्ञानोबाराय समकालीन आणि नंतर जेवढे संत झाले त्या सर्व संतांनी ज्ञानोबारायांना माऊली असं म्हणलेले. सर्व संतांमधील वयाने लहान असणारे माझे ज्ञानोबाराय, सर्व संतांनी त्यांना माऊली म्हणलेले. आमची व्यवहारामध्ये व्याख्या आहे की मोठा कोण मेला तर घरातली सगळी माणसं रडतात, अजून मोठा मेला की गावातली सगळी माणसं रडतात, अजून मोठा मेला की तालुका रडतो, त्याच्यापेक्षाही मोठा मेला की जिल्हा रडतो, त्याच्यापेक्षाही मोठा मेला की महाराष्ट्र रडतो, अजून मोठा मेला की हिंदुस्थान रडतो, त्याच्यापेक्षा मोठा मेला की सगळं जग रडतं. पण मोठा त्याला म्हणायचं ज्याच्यासाठी भगवंत सुद्धा रडतो. भगवंतानी संतांसाठी रडावं. देव म्हणती रुक्मिणी हा एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी.